नमस्कार मित्रांनो, मी आपली वडापाव गर्ल दर्शना आज आली आहे गावदेवी मार्केटच्या इथे. गावदेवी मार्केटमध्ये एक असं दुकान आहे जिथे आपल्याला मिळणार आहे डिस्काउंट, ते पण कुर्ती आणि ड्रेसेसवरती. आता ते दुकान कुठलं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे, पण त्याआधी सांगणार आहे की स्टेशनपासून जर तुम्ही येत असाल तर गावदेवी मंदिराच्या इथून जस्ट सरळ आल्यावरती दोन मिनिटाच्या हातावरच आपल्याला इथे गावदेवी मार्केट लागतं आणि गावदेवी मार्केटमध्ये आहे ते दुकान जिथे तुम्हाला मिळणार आहे मस्त असे डिस्काउंट कुर्ती आणि ड्रेसेसवरती. तर चला बघूया आपल्याला कुठलं आहे ते दुकान. तर इथे सेकंड गल्लीमधून तुम्हाला आत जायचं आहे आणि तिथे आहे आपल्याला ते मिळणार शॉप. लवकर या. तर याच लाईनीतून आहे ते शेवटचं स्टॉल. तर चला.
नमस्ते मैडम.
आपका नाम और आपकी ये शॉप का नंबर क्या है और आपके Pass क्या क्या वैरायटीज है,
विजय शर्मा. Double six Rajni fashion. सब X L to M five X L seven X L सब है.
प्लीज दिखाइए नाम.
ये देखो.
हाँ, इसका क्या प्राइस है भाई?
साढ़े ग्यारह सौ.
साडे आणि एकदम ट्रेंडिंग आहे आणि हा तुम्हाला ट्रिपल एक्सेल पर्यंत मिळणार आहे साईज.
और इसका ये बनारसी दुपट्टा आएगा और इसका ये पैंट आएगा.
ओके, बनारसी दुपट्टा और ये पैंट. इसमें कितने तक साइज अवेलेबल है भाई?
इसमें भी साइज थ्री फोर फाइव तक आएगा. इसमें भी कलर कलर भी आएगा, पांच कलर है.
थ्री फोर फाइव तक, पाच colour.
Yellow yellow purple red pink और ये सब भी कलर आएगा, मोर पीस कलर, पर्पल कलर.
तर मैत्रिणींनो बघा तुम्ही फाईव्ह एक्सेल पर्यंत आपल्याकडे इथे ड्रेस अवेलेबल आहेत. म्हणजेच जे माझ्यासारखे असतील त्यांना कुठे जायची गरज नाहीये. या शॉपवर आला तर तुम्हाला फाईव्ह एक्सेल पर्यंत साईज मिळणार.
ऐसा फैंसी में भी चाहिए तो फैंसी में भी मिलेगा ये.
वाव, पार्टी वेअर फॅन्सी,
और इसका ये ऑर्गेन्जा दुपट्टा आएगा और इसका ये पैंट आएगा.
सात कलर म्हणजे कलर व्हरायटी आहे, साईज मध्ये आहे आपल्या आणि तुम्हाला रिझनेबल प्राइस मध्ये इथे मिळणार आहे दादांच्या शॉपवरती.
कलर
वाव, कलर बघा तुम्ही, एकदम उठून दिसणारे कलर आहेत असे आणि पार्टी वेअर साठी तर सगळ्यात जास्त बेस्ट आहे.
येलो कलर भी है.
वाव,
इसमें भी कलर साइज मिलेगा. इसमें भी सात से आठ कलर आएगा और इसका ये बनारसी दुपट्टा आएगा और इसका ये पैंट आएगा.
इसका क्या प्राइस है भाई?
साढ़े ग्यारह सौ का हम कम करके डिस्काउंट करके मिलेगा.
साडे ग्यारा डिस्काउंट करून मिळेल. साडे ग्याराशे म्हणजे साडे अकराशे रुपये प्राइस आहे ह्याची. तुम्ही बघू शकता नेकला पण खूप छान अशी डिझाईन आहे, वर्क आहे आणि हाताला पण आहे. खूप खूप क्यूट आहे हा ड्रेस आणि तुम्हाला फक्त मिळणार आहे साडे अकराशे रुपयामध्ये. ते पण तुम्हाला इथे दादा डिस्काउंट करून देणार.
दुपट्टा और टॉप, ये टॉप आ जाएगा और इसमें ऐसा दुपट्टा आ जाएगा, लॉन्ग दुपट्टा आएगा, फुल साइज का आएगा. चिकन में भी गाउन चाहिए तो चिकन में भी गाउन. इसमें भी size M to five X
five XL तक आहे, पाच एक्सेल पर्यंत ह्याच्यामध्ये साईज आहे. एक मिनिट दिखाइए.
शकता.
साइज आएगा.
साईज आहे का ते? फाईव्ह एक्सेल पर्यंत ह्याच्यामध्ये पण तुम्हाला साईज येईल. पार्टीसाठी बेस्ट आहे. आता येणाऱ्या लग्न सराईसाठी, फंक्शनसाठी आणि सणासुदीला त्यांच्याकडे सगळ्या प्रकारचे ड्रेस मिळतील.
ऐसा थोड़ा फैशनेबल भी है. देखो, आप लगा के देखो, ये भी नया पैटर्न है.
बघू शकता. ही माझी खास व्हिडिओ म्हणजे त्या मैत्रिणींसाठी आहे ज्यांची size X L to five X L पर्यंत आहे आणि ज्यांना खूप टेन्शन येतं की मी ड्रेस कुठला घालू. तर तुम्हाला आता टेन्शन करायची गरज नाहीये. गावदेवी मार्केटमध्ये आलं आहे दादांचं असं दुकान जिथे तुम्हाला सगळ्या साईजमध्ये ड्रेस अवेलेबल होतील आणि ते पण वेगवेगळ्या कलरमध्ये आणि वेगवेगळ्या प्रिंटमध्ये होतील. खूप छान आहे. तर किती मस्त आहे हा ड्रेस. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला थ्री एक्सेल पर्यंत अवेलेबल होईल आणि दोन का तीन कलर अवेलेबल आहे त्यांच्यामध्ये.
पिंक कलर और पीच कलर.
पिंक कलर आणि पिंक कलर आणि पीच कलर आहे. आणि याची ओढणी बघा तुम्ही किती मस्त आहे. छान आहे ना? ऑनलाईन आपण कपडे घेतो अमेझॉन, मीशो वरती, त्याच्यापेक्षा तरी बेस्ट क्वालिटीमध्ये तुम्हाला इथे मिळणार आहे. कलर बघा किती छान आहे. इसमें कितने तक साईज अवेलेबल है भाई?
टू एक्सएल
Two X L. Two X L पर्यंत ह्याच्यामध्ये साईज अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता. आणि ह्याच्या खाली आपल्याला मिळणार आहे अशी मस्त पॅन्ट, ज्याला खाली पण बॉर्डर आहे, बघू शकता.
पूरी की पूरी ए टू जेड बड़ी साइज है, five X L, six X L, seven X L last.
Gavdevi मार्केटमध्ये आहे दादांचं शॉप. शॉप नंबर आहे सिक्स्टी सिक्स. तर तुम्ही जेव्हाही आमची व्हिडिओ दाखवून यांच्याकडे याल तेव्हा तुम्हाला मिळेल डिस्काउंट ना भाई?
का वीडियो देख के आएगा उसको स्पेशल डिस्काउंट मिलेगा.
भाई, अपने यहाँ पे अगर किसी को अलग अलग साइज में सेम कुर्ती चाहिए रहेगा तो मिलेगा क्या?
मिलेगा ना, सिर्फ एक हफ्ता पहले बोलना पड़ेगा. Eight four five two nine eight one nine nine eight.
माझी साईज इथे मिळते, मग तुमची साईज इथे का नाही मिळणार? तर लवकरात लवकर या या दादांकडे आपल्या साईजच्या आवडतीचे कुर्ती आणि ड्रेस पीस घ्यायला, पण नक्की या.
और इसका ये